नमस्कार, मी वंदना माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत पाच व्यक्तींसाठी गवार शेंगांची भाजी कशा पद्धतीने बनवायची. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपण एक पाव गवार शेंगा घेतलेल्या आहे. मी शेंगा ह्या कोवळ्या घेतलेल्या आहे आणि त्यांना तोडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. एका कढाईमध्ये आपण अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि हे शेंगदाणे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. साल तडकेपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. भाजून झालेले शेंगदाणे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. त्याच कढईमध्ये मी एक पळी इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. यामध्ये एक चमचा जिरे टाकलेले आहे. जिरे छान फुलल्यानंतर यामध्ये कट करून घेतलेला एक कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा छान गोल्डन झालेला होता आणि नंतर त्यामध्ये मी एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. यामध्ये आणखी मसाले आपण टाकणार आहोत. सर्वात आधी यामध्ये आपण हळद टाकणार आहोत. अगदी चिमूटभर इथे आपण हळद टाकून घेतलेली आहे. मिक्स करून घ्यायचं. इथे मी लाल तिखटाचा वापर केलेला आहे. याऐवजी तुम्ही इथं कट करून घेतलेली हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता. यामध्ये एक चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. या भाजीची चव वाढवण्यासाठी उकडून मॅश केलेला बटाटासुद्धा तुम्ही टाकू शकता. तिखट छान तेलामध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये कट करून घेतलेल्या गवाराच्या शेंगा आपण टाकून घेणार आहोत. गवाराच्या शेंगा जर तुम्ही जास्त जाडसर घेतल्या असतील तर त्या शेंगा आधी उकडून घ्यायच्या आणि नंतरच भाजीमध्ये टाकायच्या. यामुळे भाजी झटपट तयार होते. इथे मी कोवळ्या शेंगा घेतल्या आहे, त्यामुळे उकडून न घेता कट केल्यानंतर स्वच्छ धुवून टाकून घेतलेले आहे. जर तुम्हाला परफेक्ट स्वयंपाक शिकायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि त्या शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरही प्रेस करा. त्यामुळे माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळणार आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. घरात बनवलेली प्रत्येक भाजी मसाल्यामध्येच बनावी असं काही नसतं. अतिशय साध्या पद्धतीने सुद्धा आपण खूप छान छान भाज्या घरच्या घरी तयार करू शकतो. इथे आपण एक टीस्पून गोडा मसाला वापरलेला आहे. मिक्स करून घ्यायचं.
आता ही भाजी आपण पाच ते दहा मिनिटासाठी कढाईवर झाकण ठेवून शिजवून घेऊया. आपण भाजून घेतलेले शेंगदाणे मिक्सरवरती जाडसर फिरवून घेऊया. या शेंगदाण्यांचा जाडसर कूट आपण तयार करून घेतलेला आहे.
पाच मिनटं झालेले आहे आणि आपण झाकण उघडून बघूया.
भाजी पण आपली छान अशी शिजत आहे. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं.
ही भाजी शिजत असताना खालती बुडाला लागत असेल तर यामध्ये तुम्ही एक कप पाणीसुद्धा टाकू शकता.
भाजीमध्ये गोडा मसाला टाकल्यामुळे भाजीचा अतिशय खमंग असा सुगंध येत आहे. भाजीसुद्धा आपली नव्वद टक्के इतकी शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. परत ही भाजी पाच मिनिटं आपण शिजवून घेऊया. खूप वेळा अशा पद्धतीच्या जेव्हा आपण मोकळ्या भाज्या बनवतो तेव्हा मुलं किंवा घरातील मंडळी खाण्यासाठी नकार देतात, तेव्हा अशा भाज्यांमध्ये शेंगदाण्याचा कूट, खोबऱ्याचा कूट किंवा तिळाचा कूट नक्की टाका, म्हणजे भाजीला अतिशय छान अशी टेस्ट येते. पाच मिनटं झालेले आहे आणि पाच मिनिटानंतर आपली भाजी पूर्णपणे तयार आहे. आता यामध्ये आपण जाडसर केलेला शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. तयार झालेली भाजी एका छोट्याशा बाउलमध्ये मी काढून घेत आहे. बघू शकता भाजीला कलरसुद्धा अतिशय छान आलेला आहे.
तयार झाली आहे गवार शेंगांची भाजी. ही भाजी तुम्हाला छान वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.